वार्ड क्रमांक सतरामध्ये भाजपाने सौ उज्ज्वलाताई विशाल राजपूत यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केले आहे. सौ उज्ज्वलाताई विशाल राजपूत साधेपणा, मनमिळाऊ स्वभाव आणि प्रत्येकाशी सहज संवाद साधण्याची नैसर्गिक क्षमता यासाठी ओळखल्या जातात. पती श्री विशाल राजपूत यांनी निर्माण केलेल्या सामाजिक कार्याच्या ठसठशीत वारशातून अनेक वर्ष प्रत्यक्ष कार्याचा अनुभव घेतला आहे. नेतृत्व शांत पण निर्णय स्पष्ट, वागण्यात मितभाषीपणा पण प्रश्न हाताळताना आवश्यक तो ठामपणा ही त्यांची वेगळी ओळख आहे. प्रभागातील नागरिकांच्या छोट्या मोठ्या मुद्द्यांवर त्यांनी दिलेला प्रतिसाद आणि कोणत्याही परिस्थितीला समाधान देण्याची त्यांची शैली या उमेदवारीला विशेष महत्त्व देते. भाजपाच्या घोषणेनंतर नागरिकांमध्ये एकच भावना व्यक्त होत आहे, कामाला प्राधान्य आणि संवादाला महत्त्व देणारे नेतृत्व. वार्ड क्रमांक सतरामध्ये पुढील काळात सौ उज्ज्वला विशाल राजपूत यांची कार्यशैली, जनसंपर्काची सहजता आणि प्रश्न सोडवण्याची त्यांची परिणामकारक पद्धत या गोष्टी केंद्रस्थानी राहणार आहेत. प्रभागाच्या अपेक्षा, नेतृत्वाची शांत ताकद आणि कामाबाबतची बांधिलकी या तिन्ही गोष्टींमुळे त्यांची उमेदवारी ही वार्ड क्रमांक सतरामधील अत्यंत महत्त्वाची ठरली आहे.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला विशाल राजपूत. माझा लढा माझ्या प्रभागातून मी जिद्दीने व ताकदीने लढणार. भारतीय जनता पार्टी व माननीय मंगेशदादा चव्हाण यांचा माझ्या पाठीशी खंबीरपणे पाठिंबा आहे. आता प्रभागाला हवा आहे धडाडीचा आवाज व निर्भय कामे आणि ते मी करून दाखवणारच.